नमस्कार, Pradeep Talekar and family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी तुम्हाला ना साध्या सोप्या पद्धतीत व्हेज बिर्याणी दाखवणार आहे. त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला दाखवते. मी तुम्हाला आज ना व्हेज बिर्याणी दाखवणार आहे आणि घरी माझ्या जी भाजी आहे ना त्याच्यापासूनच मी बनवून तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी हे बघा, हे अर्धा किलो मी तांदूळ घेतलेले आहेत. हे बघा, बिर्याणीचे तांदूळ घेतलेले आहेत मी. आणि इकडे हे ओले वाटाणे घेतले आहेत, म्हणजे मटर घेतलेले आहेत, फरसबी घेतलेली आहे, गाजर घेतलेले आहे. आणि हे बघा, हे साबर पान आहे, ही फ्लावर आहे. ही फ्लावर मी स्वच्छ करून घेतलेली आहे मिठाच्या पाण्यामधून काढून. आलं लसूणची पेस्ट आहे, आलं लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे. एक मोठा कांदा घेतलेला आहे, धना पावडर घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, एक बटाटा घेतलेला आहे, तोंडली घेतलेली आहे, कोथिंबीर आहे, दालचिनी घेतलेली आहे, मसाला वेलची आहे, चक्रफूल आहे, लवंग आणि काळी मिरी घेतलेली आहेत मी, आणि हळद घेतली आहे, मसाला आहे, लिंबू आहे आणि हा बिर्याणीचा मसाला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. हे बघा, हे आता मी तांदूळ ना स्वच्छ धुते आणि 5 मिनटं मी त्यांना ठेवणार आहे. नंतर मग मी त्या भात शिजवून घेणार आहे. आता हे स्वच्छ धुवून घेते मी. हे बघा, हे तांदूळ मी स्वच्छ धुवून 5 मिनटं ठेवले होते. आता ना मी हे बघा, याच्यामध्ये मी पाणी ठेवलेलं आहे भातासाठी. हे बघा, गरम झालेलं आहे. आता मी ना याच्यामध्ये हे बघा दालचिनीची साल टाकते, म्हणजे दालचिनी टाकते, आम्ही दालचिनीची साल बोलतो, दालचिनी टाकते, चक्रफूल टाकते, वेलची एक, लवंग टाकते 4-5 आणि काळी मिरी आहे 4-5 त्या टाकते. आता पाण्याला चांगला उकळ आला ना का मग मी भात टाकते. आणि फक्त 80% भात शिजवून घ्यायचा, कारण बिर्याणीचा भात ना जास्त शिजवायचा नाही. मी 80% शिजवून घेणार आहे. हे बघा, याच्यामध्ये मी ना आता तूप टाकते, चमचाभर असा अंदाजपैकी टाकते मी. हे गाईचं तूप आहे, हे टाकते बघा. हे गाईचं तूप घेतलेलं आहे मी, हे एक चमचा टाकलेले आहे तूप. हे बघा, याच्यामध्ये ना पाण्यामध्ये मी आता मीठ टाकते, चवीनुसार मी मीठ टाकून घेते, कारण भाजीमध्ये पण टाकायचं आहे ना म्हणून. हे बघा, याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे मी. हे बघा, आता याच्यामध्ये मी तांदूळ टाकते. बघा, इकडे भात होतोय. आता मी ना हे बघा, मी पॅन ठेवले. आता मी याच्यामध्ये ना भाजी बनवून घेते. आता तेल टाकते मी.
हे बघा 3 पळी मी तेल टाकलेले आहे. आता याच्यामध्ये ना मी जिरं टाकते. हे बघा जिरं टाकलेलं आहे. आता मी हे बघा मोठा कांदा चिरून घेतलेला आहे ना, हा टाकते. आणि बघा ही साबर पानं आहेत ही टाकते. हे बघा चांगले आता हे परतून घेते मी. थोडा काळोख दिसतोय कारण आमची ना लाईट गेलेली आहे म्हणून तर काळोख आहे. बघा कांदा चांगला मी परतून घेते. आणि माझ्याकडे जे भाज्या आहेत ना त्या भाज्यांपासून मी बिर्याणी बनवते, कारण आपल्या ज्या घरी भाज्या असतात ना मग ते असे मुलं खात नाही, मग असं काहीतरी बनवून द्यायचं, मग बरोबर खातात मुलं. आता याच्यामध्ये मी मसाले घालते. हे बघा हळद घालते, आमचा तिखट मसाला आहे तो घालते, आणि बघा धना पावडर आहे. हा बघा मी मसाला चांगला परतून घेतलेला आहे. आता ना मी याच्यामध्ये बिर्याणी मसाला टाकते 1 चमचा. बघा एक मोठा चमचा मी बिर्याणी मसाला टाकलेला आहे. आता हे बघा वाटाणे, फरसबी, गाजर आणि फ्लावर हे टाकते मी. बटाटा टाकते याच्यामध्ये आता. आणि ही तोंडली आहे, ही तोंडली टाकते. हे बघा आता हे परतून घेते मी. आता ना मी आलं लसूणची पेस्ट टाकते. हे बघा याच्यामध्ये मी आता पाणी टाकते. आणि तुम्हाला जर याच्यामध्ये पनीर टाकायचं असेल ना तर तुम्ही पनीरसुद्धा टाकू शकता. मी साध्या पद्धतीत बनवलेलं आहे. हे बघा आता याच्यावर मी झाकण ठेवते, 5 मिनिटानंतर मग मी तुम्हाला दाखवते. हा बघा भात चांगला असा, हे बघा मी 80% शिजवलेला आहे, 100% भात शिजवायचा नाही, आपल्याला बिर्याणी बनवायची आहे ना म्हणून. आता काढून घेते मी, पूर्ण पाणी गाळून घेते. हे बघा असं असं आता मी सगळा भात काढून घेते. हे बघा आता भाजीत ना मी चवीनुसार मीठ टाकते, कारण भातामध्ये टाकलेलं होतं ना, मग आता मी भाजीमध्ये जेवढं लागेल ना तेवढं मी टाकते.
हे बघा, भात पण किती मोकळा झालेला आहे बघा, किती मस्त मोकळा भात झालेला आहे. आणि आता भाजी पण तयार झालेली आहे. हे बघा, भाजी तयार झालेली आहे मस्तपैकी, एक नंबर. हे बघा, साधी आणि सोप्या पद्धतीत आपण बिर्याणी बनवलेली आहे, व्हेज बिर्याणी. हे बघा, याच्यामध्ये मी थोडी भाजी काढून घेतलेली आहे. आता मी याच्यामध्ये भात टाकते. हे बघा, आता वरून मी कोथिंबीर घालते आणि थोडीशी भाजी घालते अजून. साधी आणि सोपी पद्धत, आपल्याला डाळ भात खाऊन कंटाळा येतो ना, मग हे काहीतरी असं बनवायचं संध्याकाळचं. हे बघा, आता याच्यामध्ये भाजी घालून झाली, आता मी भात घालते. हे बघा, वरून मी भात पण टाकलेला आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आता हे बघा, हे तूप सोडते मी. गाईचं तूप मस्तपैकी टाकायचं वरून, भारी लागतो बिर्याणी, भारी लागते बघा तुम्ही करून. जरा जास्त टाकायचं तूप गाईचं. हा बघा, हा तवा ठेवलेला आहे मी गॅसवर. आता याच्यावर ना मी झाकण मारून ना ही बिर्याणी त्याच्यावर ठेवून देते 5 मिनटं तव्यावरती. हे बघा, तव्यावरती मी ही बिर्याणीचा पातेला ठेवलेला आहे, 5 मिनटं ठेवणार आहे. नंतर मी गॅस बंद करून तुम्हाला मी दाखवते. हे बघा, 5 मिनटं झालेली आहेत आणि मस्त बिर्याणी झालेली आहे बघा. हे बघा किती छान झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवून खा, मस्त होते, एक नंबर. हे बघा, तुम्हाला मी आता काढून दाखवते. बघा किती छान झालेली आहे. याच्यामध्ये मी कलर वगैरे काही वापरलेला नाही, कांदा पण नाही मी वापरला आणि दहीही नाही वापरलेलं आहे. साधी सिंपल बनवलेली आहे बघा. हे बघा, व्हेज बिर्याणी तयार झालेली आहे. आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि अशा पद्धतीने तुम्ही घरी बनवून बघा, एक नंबर होते.
आणि सबस्क्राईब करा.
चला मग बाय.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.